पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावाला तलाव, फॉरेस्ट तसेच बागायत क्षेत्र म्हणजे ऊसाचे वाढते प्रमाण व वन विभाग यामुळे या गावात जंगली प्राण्यांचे वाढते प्रमाण. यापैकी रानडुक्कर, तरस, कोल्हा, लांडगा व सध्या बिबट्या वाघाचे दर्शन अधूनमधून होते. या गावात शाळेला पायी पायी जाणारे विद्यार्थी व शेतकरी वर्गात मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाठीमागील आठवड्यात संजय सुखदेव कारंडे यांनी सायंकाळी 6:30 वाजता बिबट्या पाहिला होता. आरडाओरडा केल्यानंतर तो पसार झाला. तर दिनांक 11/2/2025 रोजी रात्री 11:30 वाजता कोंडीबा मस्के यांच्या वस्तीलगत माळीमळ्याकडे जाताना तिसंगीमध्ये श्री प्रशांत ओलेकर उदनवाडी यांच्या चारचाकी गाडीच्या आडवा बिबट्या सदृश्य प्राणी आला व त्याचे त्यांनी काही रात्रीचे फोटो टिपले आहेत. यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे व वन विभागाने खात्री करून अशा प्राण्यांचा तातडीने बंदोबस्त करावा.